नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे तो म्हणजे शिक्षक भरती करता येणारा महत्त्वाचा घटक, तो म्हणजे संख्या. आता या संख्यामध्ये आपल्याला ज्या संख्या बघायच्या आहेत या संख्यामध्ये महत्त्वाच्या असणाऱ्या संख्या ज्या आहेत त्यातली संख्या क्रमांक 1 ती म्हणजे नैसर्गिक संख्या. लक्षात घ्या, हिचं नाव आहे नैसर्गिक संख्या. आता संख्या या भागावरून शिक्षक भरती करता जी काही CET होणार आहे, टेट होणार आहे, या सर्व एक्झाममध्ये शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला एक प्रश्न कंपल्सरी विचारला जातो. आता हा संख्या नावाचा जो काही भाग आहे यामध्ये असणाऱ्या महत्त्वाच्या संख्या कोणत्या आहेत ते पण आपण बघणार आहे. त्यातली पहिली संख्या क्रमांक 1, संख्या क्रमांक भाग 1 ती म्हणजे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक म्हणजे कशा? 1, 2, 3, 4 डॉट डॉट अप टू अनंत, म्हणजे 1 पासून सुरू होणाऱ्या ज्याचा वापर व्यवहारामध्ये केला जातो अशा सर्व संख्या ज्या आहेत त्या तुमच्या नैसर्गिक संख्या आहेत हे लक्षात घ्या. मग या नैसर्गिक संख्या कुठून सुरू होतात? 1 पासून सुरू होतात आणि शेवट कुठे होतो हे आपल्याला अजूनपर्यंत माहिती नाही. किंवा जगातली जी काही सर्वात मोठी संख्या असेल ही संख्या एक काय असायला पाहिजे? नैसर्गिक संख्या असायला पाहिजे. आता या नैसर्गिक संख्या काढण्याचं सूत्र आपल्याला बघायचं आहे. नैसर्गिक संख्या जेव्हा तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्या काढायच्या आहेत तेव्हा आपल्याला सूत्र वापरायचंय नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या, शेवटची संख्या वजा पहिली संख्या, पहिली संख्या अधिक 1. आपल्याकडे हे आहे नैसर्गिक संख्या काढण्याचं सूत्र, याने आपण नैसर्गिक संख्या काढतो. जसं की तुम्हाला सांगितलंय प्रश्नामध्ये 25 ते 50 मध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती? एकूण नैसर्गिक संख्या किती? आता लगेच विद्यार्थी काय करतात, 50 मधून 25 मायनस करतात आणि 25 सांगतात. असं करायचं नाही. आपल्याला सूत्र दिलेलं आहे त्या सूत्राचा वापर आपण करू. काय सूत्र आहे? शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस 1. जात असताना इकून सोडवा, इकून सोडू नका, चुकण्याचे चान्सेस तुमचे जास्त असतील. 50 मधून 25 गेले तर 25 अधिक 1 बरोबर किती? 26. तर एकूण नैसर्गिक संख्या किती आहे? 25 ते 50 मध्ये 26 नैसर्गिक संख्या आहे हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला लिहून घ्या.
पुढचा प्रश्न बघू आपण. बघ, 10 ते 99 मध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत? ठीक आहे, याला दुसरा प्रश्न असाही असू शकतो, दोन अंकी नैसर्गिक संख्या किती? दोघांचा अर्थ एकच आहे, दोघांचा अर्थ एकच आहे, लक्षात ठेवा, दोन्ही प्रश्न एकच आहेत. ठीक आहे, आपल्याला संख्यामध्ये सांगितले 10 ते 99 मध्ये एकूण संख्या किती आणि आपल्याला सांगितले दोन अंकी नैसर्गिक संख्या किती. आपल्याला दोन अंकी नैसर्गिक संख्या काढायच्या आहेत. या संख्या काढत असताना किंवा 10 ते 99 मधल्या संख्या काढत असताना आपल्याला जो प्रश्न सोडवायचा आहे तो प्रश्न पुन्हा आपण कोणत्या सूत्राने सोडवणार आहोत? या सूत्राने आपल्याला त्याला सोडवायचा आहे. काय आहे शेवटची संख्या? मग इथे तेच शेवटची संख्या 99 मायनस पहिली संख्या 10 प्लस सूत्रातला 1. 99 मधून 10 गेले, राहिले किती? 89 अधिक 1 बरोबर 90. तर एकूण दोन अंकी ज्या संख्या आहेत त्या किती आहेत? 90 संख्या आहे. ठीक आहे, चला लिहून घ्या. पुढचा प्रश्न, 100 ते 999 मध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती? चला पुढचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. एकदा सोडून घ्या, सोडल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कसा सोडवायचा. हा प्रत्येक विद्यार्थ्याला सोडवता येईल, अतिशय सोपा प्रश्न आहे हा. 100 ते 999 मध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती असा हा प्रश्न आहे, आपल्याला सोडवायचा आहे. लक्षात घ्या, एकच सूत्र आहे, या सूत्राचाच वापर तुम्हाला करायचा आहे. लक्षात घ्या, हे सूत्र आपण पाहून घेतोय. आपण सगळ्या भागावरचा आधारित असणारा हा भाग बघणार आहेत. नैसर्गिक संख्या फक्त एकमेव भाग आपण पाहत आहोत, त्यातले सगळे प्रकार आपल्याला घ्यायचे आहेत. जेवढे काही प्रकार आपल्याकडे आहेत नैसर्गिक संख्येच्या संदर्भामध्ये असणारे सर्व प्रकार आपण आजच्या लेक्चर्समध्ये घेणार आहोत. लक्षात घ्या, असे सगळे भाग आपण टाकण्याचा प्रयत्न करू. शेवटची संख्या 999 मायनस 100 प्लस 1.
DLTET असेल, येणारी पोलीस भरतीची परीक्षा असेल, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवेच्या कुठले एक्झाम्स असतील किंवा MPSCच्या दृष्टीनं आपल्याला गणित बुद्धिमत्ताचा बेसिक जो काही भाग असेल हा सगळा भाग कव्हर करण्यासाठी आमचे सगळे जे काही लेक्चर्स आहेत हे सगळे लेक्चर्स पहा. आपण नैसर्गिक संख्येपासून सुरू करणार आहोत. सगळा भाग आपल्याला इथे या भागामध्ये कव्हर करायचा आहे. आजचा हा पहिला भाग आहे, त्यामध्ये फक्त मी नैसर्गिक संख्याच हा भाग घेणार आहे. त्यामधले सगळे भाग जे काही आहेत ते आपण कव्हर करू. नैसर्गिक संख्या कशा काढायच्या, त्या नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची आणि त्याच्यानंतर पुढचे जे काही भाग आहेत नैसर्गिक संख्येच्या संदर्भामध्ये असणारे शाब्दिक उदाहरणं, विशेषतः MPSCच्या दृष्टीनं आणि सरळ सेवेच्या दृष्टीनं असणारे शाब्दिक उदाहरणं, तेही आपण बघणार आहोत. 999 मधून 100 गेले, 899 अधिकचा 1 म्हणजेच किती? 900. टोटल किती आहे तर 900. याला आपण तीन अंकी नैसर्गिक संख्या पण म्हणू शकतो. टोटल तीन अंकी नैसर्गिक संख्या किती आहेत? 900 नैसर्गिक संख्या आहेत. हेही तुम्हाला त्या माध्यमातून सांगता येतं. ठीक आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रांनाही त्याच्या लिंक टाकवा. ठीक आहे. सगळा भाग आपण नैसर्गिक संख्येचा सर्व भाग मी घेणार आहे, त्यामुळं <clears throat> हा सर्व भाग पाहण्याचा प्रयत्न करा. त्यातला कुठलाही भाग आपण सोडणार नाही. यानं आपण फक्त नैसर्गिक संख्या काढल्या. पुढचा जो भाग आहे तो म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्याची बेरीज करणे. क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज करणे. 1 पासून नैसर्गिक संख्याची बेरीज करणे, बेरीज करणे. 1 पासून नैसर्गिक संख्येची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. सूत्र लिहून घेऊ आपण. त्यातलं सूत्र आहे n गुणिले n plus 1 भागिले 2. n म्हणजे शेवटची नैसर्गिक संख्या. अगोदर सूत्र लिहून घ्या व्यवस्थित, मग मी समजून सांगतो तुम्हाला. ठीक आहे, लिहून घ्या. ठीक आहे. बघा, काही प्रश्न आपण पाहून घेऊ. प्रश्न क्रमांक 1, तुम्हाला सांगितलं 1 ते 20 या क्रमवार नैसर्गिक संख्याची बेरीज किती?
काय प्रश्न आहे बघा, 1 ते 20 क्रमवार नैसर्गिक संख्याची बेरीज किती? प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक डॉट डॉट अधिक 20 बरोबर काय? हा सिंपल प्रश्न आहे, असा त्याचा अर्थ आहे. क्रमवार नैसर्गिक संख्याची बेरीज करायची आहे तर सिंपल लक्षात ठेवायचं, शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या भागिले 2. या 2 ह्या संख्येला भाग जाईल कितचा? 10चा. 21 गुणिले 10 बरोबर 210. म्हणजे या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती आहे 210. चला लिहून घ्या, अतिशय सोपा भाग आहे हा. नैसर्गिक संख्या हा टॉपिकच मुळात सोपा आहे, लक्षात घ्या. कुठलाही प्रश्न सोडत असताना बेसिक कन्सेप्ट समजून घेणं महत्वाचं आहे. आपण हे सूत्राचा भाग जो आहे तो सोडून घेत आहोत, ठीक आहे. अतिशय सोप्या पद्धतीचं सूत्र आहे. शेवटची संख्या आणि त्याच्या पुढच्या संख्येनं त्याला गुणायचं आणि त्याला काय करायचं, 2ने भाग द्यायचा, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, 1 ते 1000 मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? ठीक आहे, 1 ते 1000 संख्येची बेरीज करायची आहे. आता सगळ्या संख्येची बेरीज करायची म्हणल्यावर सोपं नाही, म्हणून सूत्रामध्ये टाकून द्या, शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या भागिले 2. काही विद्यार्थ्यांना हे कॅल्क्युलेशन अवघड जातात, त्यांना काय करायचं लक्षात घ्या, ही खालची संख्या ही शेवटी 100% वरच्या संख्येला भाग देणारीच आहे. अगोदर भाग देऊन घ्या, हजाराला 2 ने भाग दिला तर 500, इकडे जात नाही म्हणून आपण इकडे दिला. लक्षात घ्या, दोन्हीपैकी एका संख्येला कंपल्सरी भाग जाईल, किंवा जर गेला नाही तर एक तर दोघांना पण भाग जाईल, पण दोघांनाही भाग न जाणार किंवा जाणारच नाही अशी संख्या तिथे येणारच नाही, हे लक्षात घ्या. जर तसं आलं तर आपलं चुकलं असा त्याचा अर्थ होतो. 500 गुणिले 1001. आता लक्षात घ्या, याचा गुणाकार करत असताना सिंपल ह्या 5 न या संख्येला गुणून घ्यायचं. कसं गुणायचं बघा, 5 ने 1 ला गुणलं तर 5, 5 ने ह्या 0 ला गुणलं तर 0, या 5 ने या 0 ला गुणलं तर 0, 5 ने 1 ला गुणलं तर 5. आता खाली किती 0 उरले आपल्याकडं? 2. वरती 2 0 काय करायचे तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. म्हणजेच ही संख्या जर तुम्ही वाचली, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, म्हणजेच 5,00,500. अशा पद्धतीने आपल्याला ती संख्या काय करता येते, वाचता येते. लिहून घ्या, 500 500.
आपण क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची हा भाग पाहत आहोत, लक्षात असू द्या. 1 पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज आपल्याला या भागातून बघायची आहे. फक्त 1 पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्याची बेरीज, जेव्हा जेव्हा 1 पासून सुरू होणाऱ्या संख्येची बेरीज करायची असते तेव्हा शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या भागाकारामध्ये 2 हे सूत्र वापरा आणि भाग सिंपल पद्धतीने या, तुम्हाला जो जसा देता येतो तसा. पुढचं सूत्र, पुढचा प्रश्न घेऊ. यातच तुम्हाला सांगितलं 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 डॉट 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 अधिक 100 बरोबर काय? किंवा बऱ्याच वेळा शाब्दिक उदाहरण विचारलं जातं की एका पायरीवर एक फुल ठेवलं, 2 नंबरच्या पायरीवर 2 फुले ठेवले, 3 नंबरच्या पायरीवर 3 फुलं ठेवले, 4 नंबरच्या पायरीवर 4 फुलं ठेवले. मंदिराला अशा 100 पायऱ्या असतील तर तुम्हाला एकूण किती फुले ठेवावे लागतील, किती फुलं लागतील असा प्रश्न आहे. मग अशा वेळेस सुद्धा 100 गुणिले 101 भागिले 2, पुन्हा तेच या 5ला भाग देऊ, आपल्या 10ला 100ला भाग देऊ, कितीचा जाईल 50चा, 50 गुणिले 101, 5 न गुणाकार करून घेऊ. 5 न 1 ला गुणलं तर 5 1 5, 5 न 0 ला गुणलं तर 0, 5 न 1 ला गुणलं तर 5, वरचा 0 जशाला 5050 लिहून घ्या. पुढचं सूत्र पाहू. नैसर्गिक संख्येतला नैसर्गिक संख्याच पाहतो, लक्षात घ्या. नैसर्गिक संख्येचे दोन सूत्र आतापर्यंत पाहिले. एक, पहिल्या नैसर्गिक संख्या काढणं, एकूण नैसर्गिक संख्या किती आहे 2. नैसर्गिक संख्येची बेरीज, पण कोणत्या नैसर्गिक संख्येची बेरीज पाहिली आपण? पाहिली ती म्हणजे फक्त क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज. आता आपल्याला पाहायची नैसर्गिक संख्याची बेरीज. आता नैसर्गिक संख्येची बेरीज पाहत असताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं उदाहरण आपल्याला टाकता येईल. जसं की समजा 50 ते 100 मधल्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती, 20 ते 80 मधल्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती, 1 ते 100 ची बेरीज किती, म्हणजे सर्वांसाठी हे सूत्र वापरता येईल. ते सूत्र आहे पहिली नैसर्गिक संख्या, पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागाकारामध्ये 2 गुणाकारात एकूण नैसर्गिक संख्या, असं हे सूत्र आहे.
याने आपल्याला जगातल्या कुठल्याही नैसर्गिक संख्या जर त्यांनी घेतल्या तर त्या सर्व संख्येची काय करता येते? बेरीज करता येते. पहिली नैसर्गिक शेवटची नैसर्गिक भागिले 2 गुणाकारात एकूण नैसर्गिक संख्या, असं हे सूत्र तुम्हाला वापरायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला उदाहरण आलं 25 ते 75 मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? नैसर्गिक संख्येची बेरीज किती? आता एकूण नैसर्गिक संख्या काढणं महत्वाचं आहे, त्याच्याशिवाय आपण बेरीज करू शकत नाही. म्हणून अगोदर एकूण नैसर्गिक संख्या काढून घेऊ. एकूण नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस 1, म्हणजे संख्या काढून घ्यायच्या. टोटल संख्या किती आल्या? 50 प्लस 1 बरोबर 51. टोटल संख्या आहे तर 51. मग आता आपण करू त्यांची बेरीज. बेरीज करत असताना सूत्रात पहिली संख्या 25, शेवटची संख्या 75, भागाकारात 2, गुणाकारात एकूण नैसर्गिक संख्या किती आहे तर 51. यांची बेरीज केली तर 100 भागिले 2 गुणाकारात 51. याला भाग दिला तर 50 गुणिले 51, गुणाकार करून घेऊ. 5 1 5, 5 5 25, वरचा 0 जशाला तसा, 2550. अशा पद्धतीने त्यांची आपल्याला बेरीज करता येते. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीचा हा भाग आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला नैसर्गिक संख्येची बेरीज करायची असते तेव्हा तेव्हा या पद्धतीच्या सूत्राचा वापर करा आणि त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागिले 2 गुणाकारात एकूण नैसर्गिक संख्या. एकूण नैसर्गिक संख्या कशा काढल्यात हे आपण पहिल्याच भागामध्ये म्हणजेच अगोदर सुरुवातच तिथून केली होती. एकूण नैसर्गिक संख्या काढण्याचं सूत्र आपण वापरलं होतं, शेवटची नैसर्गिक संख्या मायनस पहिली नैसर्गिक संख्या प्लस 1 या सूत्राचा वापर करून आपण काय केल्या होत्या? एकूण नैसर्गिक संख्या काढल्या होत्या. अगोदर तशा एकूण नैसर्गिक संख्या काढून घ्या आणि एकूण नैसर्गिक संख्या काढल्याच्या नंतर मग आपल्याला काय करायची आहे? नैसर्गिक संख्येची बेरीज करायची आहे. दुसरी गोष्ट, आपण हे सूत्र का वापरलं? कारण आपली सुरुवात कुठून झालेली आहे? 25 पासून झालेली आहे. जेव्हा संख्येची सुरुवात एक संख्येच्या व्यतिरिक्त होते, 25, 50, 30, 40 अशा कुठल्याही संख्येपासून होते, तेव्हा या सूत्राचा वापर आपल्याला करायचा आहे आणि तो प्रश्न काय करायचा आहे तुम्हाला सोडवायचा आहे. चला तर मग पुढचं उदाहरण आपण लगेच घेऊन पाहू. ठीक आहे, समजून घ्या, नाही समजलं तर दोनदा तीनदा व्हिडिओज पहा, म्हणजे तुम्हाला ते समजून जाईल. अजूनही नाही समजल्याच्या संदर्भात असणाऱ्या काही नोट्स आहेत गणित आणि बुद्धिमत्ताच्या, विशेषतः आपल्याकडे पोलीस भरती, सरळ सेवा आणि MPSC याकरता मोठमोठाले काय आहेत क्वेश्चनचे सेट्स आहेत, ज्यामध्ये दर्जेदार प्रश्न आपण घेतलेले आहेत, जेणेकरून परीक्षेच्या दृष्टीने असणारे उदाहरणं त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. अशा काही पेड पण टेस्ट आहेत, फ्री पण टेस्ट आहेत. त्यासाठी तुम्हाला Bharati अकॅडमी नावाचा जो काही टेलिग्राम चॅनल आहे त्या चॅनलला काय करायचंय, व्हिजिट द्यायची, भेट द्यायची आणि ते जॉईन करायचे, म्हणजे त्या माध्यमातून तुम्हाला आमच्या जे काही नोट्स आहेत ह्या पाहायला मिळतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. तुम्हाला सांगितलं इथे 15 ते 35 मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? ठीक आहे, पुढचा प्रश्न, 15 ते 35 मधील नैसर्गिक संख्येची बेरीज किती? चला बघा, हा प्रश्न सोडत असताना पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला यामध्ये सूत्राचा वापर करायचा आहे. पण सूत्राचा वापर करत असताना अगोदर आपण काय करणार आहे, तर एकूण नैसर्गिक संख्या काढणार आहे. कशा काढणार बघा, एकूण संख्या काढायचं सूत्र आहे आपल्याकडे, एकूण नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस 1, यानं संख्या काढल्या जातील ह्या सूत्रातल्या. म्हणजेच 35 मायनस 15 अधिक 1 झालं, यातून संख्या मिळतील आपल्याला. म्हणजेच 20 प्लस 1 बरोबर किती, 21. टोटल संख्या किती आहे तर 21 संख्या आहे. चला त्यांची बेरीज करायची आपल्याला ह्या 21 संख्येची. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणाकारामध्ये 21. दोघांची बेरीज केली 50 भागिले 2 गुणाकारामध्ये 21, भाग दिला तर 25 गुणाकारामध्ये 21. गुणाकार करून घ्या व्यवस्थित. 25चा पाढा पाठ असेल तर सोपा आहे बघा, 25 एका 25, 5 हातचे किती आले 2, 25 दोन्ही 50 आणि 2 52, म्हणजेच बेरीज आहे 525. नैसर्गिक संख्येची बेरीज करत असताना हे दोन उदाहरणं आपण त्यामध्ये प्रामुख्याने महत्वाची जी काही उदाहरणं आहेत ज्यामधून तुम्हाला कन्सेप्ट समजला जाईल अशा पद्धतीने ही दोन उदाहरणं घेतलेली आहेत. याचा पुढचा जो काही भाग आहे नैसर्गिक संख्येचाच, आता आपण याच्यामध्ये काय केली, फक्त क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज आणि नैसर्गिक संख्येची बेरीज पाहिली. आता आपल्याला जी पाहिजे आहे ती म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज. त्याचं सूत्र पण लिहून घेऊ आपण, खूप मोठ्या पद्धतीचा तो वापर आहे सूत्राचा, पण बघू आपण त्याला शॉर्टकट ट्रिक्स वापरण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, पुढचं सूत्र आहे क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज. ठीक आहे, सूत्र आहे n n plus 1 गुणिले 2n plus 1 भागिले 6 असं हे सूत्र आहे. लक्षात घ्या, n गुणिले n plus 1 गुणिले 2n plus 1 भागाकारामध्ये 6 अशा पद्धतीच्या सूत्राचा वापर करून आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज. सगळे उदाहरण आपण कव्हर करतोय. नैसर्गिक संख्येचा पूर्ण भाग घेतलाय, यामध्ये नैसर्गिक संख्येच्या व्यतिरिक्त नैसर्गिक संख्येमध्ये कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही. हे सगळे भाग त्यामध्ये घेतले. हा, यामध्ये असणारी शाब्दिक उदाहरणं जी काही आहेत ती शाब्दिक उदाहरणं घेतली नाही. याचे सविस्तर शाब्दिक उदाहरणं जे काही आहेत, पेपरच्या दृष्टीने असणारी उदाहरणं, हा सगळा नैसर्गिक संख्येचा भाग झाल्याच्या नंतर एक दिवस आपण सगळी जी काही उदाहरणं आहेत जी पोलीस भरतीच्या दृष्टीने तुम्हाला आलेली आहेत ती आपण डिजिटल स्वरूपामध्ये म्हणजेच आपल्याकडे जे काही क्वेश्चन सेट आहे या क्वेश्चन सेटच्या माध्यमातून लाईव्ह येण्याचा प्रयत्न करूयात. हे जर तुम्हाला समजलं तर ते प्रश्न सोडवण्यास सोपे जाते. प्रश्न क्रमांक 1 तुम्हाला सांगितलं 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग, 6चा वर्ग डॉट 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 अधिक 10चा वर्ग बरोबर काय. 1 ते 10 या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज असा हा सिंपल प्रश्न तुम्हाला विचारला. काय करायचं, शेवटची संख्या कोण आहे 10, त्याच्या पुढची संख्या कोण आहे 11. आता 2n plus 1 म्हणजेच काय करायचं बघा, यांच्या दोघांची बेरीज करायची फक्त, बाकी काहीच नाही. किती येईल 21. शेवटची संख्या, त्याच्या पुढची संख्या आणि दोघांची बेरीज पुढं तिघ गुणाकारात मांडायचे, भागाकारात किती यायचं इथं 6. हे सोडल्याच्या नंतर येणारं उत्तर हे काय असायला पाहिजे आपल्याला, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या या संख्येची ती काय असायला पाहिजे बेरीज. 3चा 2चा भाग देऊ, 2चा भाग जाईल 5 वेळा, 2चा भाग जाईल 3 वेळा, 3चा भाग जाईल इथं 7 वेळा. म्हणजेच राहिलं खाली 5 गुणिले 11 गुणिले 7, 5 11 7 77. गुणाकार करून घेऊ, 7 5 35 आले 3, 35 आणि 3 किती 38, म्हणजेच 385 ही काय येते या 1 ते 10 क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची काय आहे ती बेरीज आहे. तर आपल्याला ती या माध्यमातून सोडवायची आहे. पेपरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा प्रश्न सोडवण्यासाठी येतो. लिहून घ्या चला.
सर्व भाग आपण <clears throat> कम्प्लीटच करण्याचा प्रयत्न केलाय मी, आलं लक्षामध्ये. त्यामुळे सविस्तर व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. सगळ्या भागावरून आपण ते प्रश्न घेतलेले आहेत. 385 बेरीज येते. अजून पुन्हा हेच उदाहरण, अशाच पद्धतीचं एक उदाहरण आपण घेण्याचा प्रयत्न करू. पूर्ण व्हिडिओ पाहून आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. 3चा वर्ग 4चा वर्ग डॉट डॉट अधिक 15चा वर्ग बरोबर काय. आता काही विद्यार्थ्याला वाटेल सर मधातूनच जर आलं तर कसं करायचं, मधातून तर येणारच नाही, आलं तर ते तुमचं नशीब, तुम्हाला काय करावं लागेल मग तसंच मांडावं लागेल आणि सॉल्व्ह करावं लागेल. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चला सगळ्यांच्या वर्गांची बेरीज काय आहे? शेवटची संख्या 15, त्याच्या पुढची संख्या 16, दोघांची बेरीज किती? 31. भागाकारामध्ये 6 वापरा, 2 नाही. जेव्हा जेव्हा वर्गाची बेरीज करायची असते तेव्हा तेव्हा भागाकारात 6 वापरा. 3चा भाग जाईल, 3 5 15, 3 2 6, इथं भाग गेला तर 8चा. ठीक आहे, खाली राहिलं 5 गुणिले 8 गुणिले 31, 8 पंचे 40 गुणिले 31, 4 1 4, 4 3 12, वरचा 0 जशाला तसा, म्हणजे त्यांची बेरीज किती येते? 1240. ठीक, तर अशा पद्धतीनं ही वर्गाची बेरीज जी आहे ती वर्गाची बेरीज आपल्याला काढता येते. चला लिहून घ्या, पुढचा एकच भाग राहिलेला आहे, तेवढा एक भाग व्यवस्थितपणे घेऊ आपण. शेवटचा त्यातला राहिलेला भाग लक्षात घ्या. जसं वर्गाची बेरीज आहे तशी घनसंख्येची सुद्धा काय केली जाते? बेरीज केली जाते. घनसंख्येची क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज. ठीक आहे, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज. पुढचा प्रश्न, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज, घनाची बेरीज. सूत्र सिंपल आहे, n गुणिले n plus 1, सूत्र पाहिलेलं आहे आपण, भागिले 2. हे नैसर्गिक संख्येच्या बेरजेचं सूत्र आहे, त्याचा फक्त काय करायचा? वर्ग. म्हणजेच क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज जी आहे ती तर करायची आहे आणि नंतर त्या संख्येचा काय करायचं तुम्हाला? वर्ग करायचा आहे. म्हणजे तो जर वर्ग जर आलेला आहे ते वर्ग संख्या काय असेल? क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज असेल. अशी उदाहरणं पेपरमध्ये खूप कमी प्रमाणात आलेली आहे, जर आलं तर सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं. 1चा घन, 2चा घन, 3चा घन अधिक 10चा घन बरोबर काय. अशा पद्धतीनं 1 ते 10 या नैसर्गिक क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची आपल्याला बघायची बेरीज, बरोबर. चला, 10 गुणिले 11 भागिले 2 यांचा काय करायचा आहे? वर्ग.
याला भाग दिला तर 5, 11 पाचे 55, 55चा वर्ग. आता 5च्या पाड्यातले वर्ग कसे काढायचे ह्याची ट्रिक्स आपण सांगितली. त्या जे काही व्हिडिओज आहेत तुम्ही त्या याच्यामध्ये जर गेलात माझ्या चॅनलमध्ये हे सगळे व्हिडिओ जे काही आहे शॉर्टकट ट्रिक्सचे तुम्हाला पाहायला मिळतील. ह्या 5चा वर्ग केला तर 25, 5च्या पुढची संख्या कोण आहे 6, दोघांचा गुणाकार केला तर 3025. तर याचा अर्थ असा झाला 3025 ही जी काही बेरीज आलेली आहे ही बेरीज आहे 1 ते 10 या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्हाला पेपरमध्ये प्रामुख्याने प्रश्न विचारले जातात. यातले असणारी शाब्दिक उदाहरणं जी काही आहेत ही शाब्दिक उदाहरणं हा टॉपिक झाल्याच्या नंतर सर्वात शेवटी घेण्याचा आपण प्रयत्न करू. हा फक्त आपला भाग झालेला आहे नैसर्गिक संख्येचा भाग, नैसर्गिक संख्येची बेरीज. याच्यानंतरचा जो काही भाग असेल तो असेल तुमचा समसंख्या आणि विषम संख्या. तर हा भाग क्रमांक 2 पुढील लेक्चर्समध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करू. व्हिडिओ आवडलास लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये विद्यार्थ्यांनो, येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये मॅक्झिमम प्रश्न आपण जे काही घेणार आहोत याच भागावरून येण्याची शक्यता किंवा हा भाग जो काही आहे तो जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा भाग आपण या चॅनलच्या माध्यमातून, लेक्चरच्या माध्यमातून करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.